नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक असा प्रश्न विचारणार आहे जो लाखो लोकांच्या मनात आहे. तिरुपती बालाजी मंदिरात रोज किती सोना आणि पैसा जमा होतो? आपल्यापैकी बरेच लोक तिरुपतीला गेले असतील, बालाजीच्या दर्शनासाठी तासोन तास रांगेत उभे राहिले असतील. पण त्या एका क्षणात जेव्हा आपण देवाच्या मूर्तीसमोर उभे असतो, आपल्याला फक्त एकच विचार येतो, किती भक्त आले आहेत आणि प्रत्येकजण काही ना काही देऊन जात आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, एवढं सगळं दान, सोनं, पैसा, दागिने, नोटा दररोज नेमकं किती प्रमाणात जमा होत आहे? हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला एकदम शेवटपर्यंत बघत राहा. तिरुपती हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. दररोज सुमारे 60 ते 80 हजार भक्त इथे दर्शनासाठी येतात. कधी काही विशेष दिवस असेल, जसं ब्रह्मोत्सव, एकादशी, शनिवार, त्या दिवशी हा आकडा 1 लाखाहून अधिक जातो. आणि प्रत्येक भक्त कोणी 10 रुपये टाकतो, तर कोणी 100, कोणी 1000, तर कोणी थेट सोन्याचे चेन, बांगडी किंवा साखळ्या सुद्धा टाकतात. सरासरी दररोज 3 ते 5 कोटी नगद रुपये दानपेटीत जमा होतात असं गणित सांगितलं जातं. पण हे इथेच संपत नाही. याशिवाय सोनं आणि दागिने, चांदीच्या वस्तूंचं वजन 10 ते 15 किलोपर्यंत दररोज वाढतं. तिरुपतीत दान मोजण्यासाठी स्पेशल काउंटिंग रूम्स आहेत, जिथे शेकडो कर्मचारी आणि स्वयंसेवक दररोजच्या दानाची गणना करतात. त्या ठिकाणी CCTV असतात, सिक्युरिटी ऑफिसर्स असतात आणि प्रत्येक वस्तू बारकोडने नोंदवली जाते. नोटा काउंटिंग मशीनमधून जातात, सोना आणि दागिने विनिंग स्केलवर मोजले जातात आणि मग सगळं टेम्पल ट्रेजरीमध्ये जमा केलं जातं. हे सर्व काही TTD Tirumala Tirupati Devasthanam या ट्रस्टच्या नियंत्रणाखाली चालतं. हे ट्रस्ट ठरवतं किती पैसा मंदिरात मेंटेनन्सला लागेल, तर किती रक्कम गरिबांना अन्नदान करण्यासाठी ठेवायचं आहे आणि किती रक्कम शिक्षण, आरोग्य, धर्मकार्यांसाठी वापरायचं आहे. तिरुपती मंदिराकडे सध्या सुमारे 60,000 किलो सोनं साठवलेलं आहे, म्हणजे 7 टनपेक्षाही जास्त. यापैकी काही सोनं टेम्पल ऑर्निमेंट्स म्हणून वापरलं जातं, तर बाकीचं बँक डिपॉझिटमध्ये ठेवलेलं असतं. TTD दरवर्षी हे सोनं बँकेला देऊन त्यावर इंटरेस्ट कमवतो. तो इंटरेस्ट पुन्हा समाज कल्याणासाठी, शिक्षण आणि अन्नदान प्रकल्पांसाठी वापरला जातो. म्हणजे जे भक्त देवाला सोनं दान देतात, त्या सोन्याचा उपयोग पुन्हा भक्तांच्या सेवेसाठीच होतो. आता इथे एक प्रश्न येतो, लोक एवढं दान का देतात? तर याचं उत्तर आहे, कोणी मनोकामना पूर्ण व्हावी म्हणून, तर कोणी कृतज्ञतेने, तर कोणी फक्त श्रद्धेने दान करतात. तिरुपतीत एक प्रथा आहे, ज्यांचं काहीतरी मोठं स्वप्न पूर्ण होतं तो देवाला सोन्याचं काहीतरी देतो. काही जण चांदीचा मुकुट देतात, तर कधी सोन्याची चेन, कधी पूर्ण केस अर्पण करतात. यालाच मुंडन विधी म्हणतात. ही भक्ती म्हणजे भावना आणि समर्पणाचं प्रतीक आहे. म्हणूनच हे मंदिर फक्त पैशाने श्रीमंत नाही, तर श्रद्धेनेही श्रीमंत आहे. तुम्ही ऐकलं असेल, मंदिराच्या गाभाऱ्यात अनेक गुप्त तिजोऱ्या आहेत. त्या तिजोऱ्यांमध्ये हजारो वर्षांपासूनचं जमा झालेलं सोनं, दागिने आणि अँटिक्यू वस्तू ठेवलेल्या आहेत. असं म्हणतात की या तिजोऱ्यांपैकी काही अजूनही उघडल्या नाहीत, कारण त्या उघडल्यास अपशकुन होईल अशी आजही तिथली मान्यता आहे. काही लोकांचं मत असं आहे की हे मंदिर भारतातील सर्वात जुनं आणि श्रीमंत धार्मिक केंद्र आहे आणि तिथल्या संपत्तीचा अंदाजही कुणीच लावू शकत नाही. आज तुम्हाला वाटेल एवढा पैसा, एवढं सोनं देवाला का लागतं? पण विचार करा, हे सगळं देवासाठी नाही तर देवाच्या नावाने माणसांसाठीच आहे. अन्नदान, शिक्षण संस्था, रुग्णालय, धर्मशाळा हे सगळं याच दानातून चालतं. दररोज अंदाजे 2 लाख लोकांना अन्नदान केलं जातं आणि हे सगळं भक्तांच्या भावनेमुळे शक्य झालं आहे. मित्रांनो, जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही तिरुपतीला जाल तेव्हा दानपेटीत पैसे टाकल्यावर एकदा डोळे मिटून बघा, तो पैसा कुठे जातोय, कोणाला उपयोगी पडतोय का याचा विचार करा. कदाचित देव त्या क्षणी आपल्याला सांगतो, मी तुझं दान स्वीकारेल, पण आता तू कोणाच्या तरी आयुष्यात प्रकाश आण. तर मित्रांनो, आज आपण पाहिलो आहे तिरुपतीत रोज किती सोना आणि पैसा जमा होतो. त्या मागचं एक मोठं आध्यात्मिक तत्व म्हणजे दान देवाला दिलेलं नाही तर समाजाला दिलेलं प्रेम आहे. जर हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात थोडं जरी समाधान किंवा एक विचार निर्माण झाला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही तिरुपतीला जाऊन काय अर्पण कराल जर तुमची मनोकामना पूर्ण झाली तर. पुढच्या व्हिडिओत भेटू तिरुपतीचंच आणखी एक रहस्य घेऊन. तोपर्यंत श्रद्धेवर विश्वास ठेवा आणि नेहमी लक्षात ठेवा, देव भक्तीत नाही दयेत आहे. धन्यवाद.